जिथं केलेलं आहे, जे वृत्तीचयन केले तिथंच दुरुस्ती करावं लागेल. जिथं चुकलं तिथं दुरुस्ती करायचं. बाबा म्हणायचे खंडोबाटाचं पोट दुखतं, नारायण भटाला काढा. आणि आपला हा संप्रदायामध्ये असं आहे, जिथं चुकलं तिथंच. प्रारब्ध भोग कोणालाही चुकणार नाही. आणि नेमके लोक प्रारब्ध भोग चुकवण्याचा साठी देवदेव करतात. इथं फक्त त्याचा संबंध तोडायचा आहे. आणि तोडायचं म्हणजे कसं, तोडायचं म्हणजे कसं, इथं दोन गोष्टी अशा आहेत. फारकत झाली, बाबा म्हणाले फारकत झाली, आणि फारकत झाल्यानंतर तिने दुसरा घरोबा केला.
या या ना, या ना, ओळख करून द्यायची तुमची, या ना.
बाबा
ते ओळख करू आपण, पण खाल्लं काय ना.
बर मग
सत्याहत्तरला ग्रामसेवकमधून जोहारला होतो, ती नोकरी सोडली.
हं.
पण दैवयोगाने परत इथं आलो विद्यापीठामध्ये, इथं भात संशोधन, आणि तिथं हे बाबा होते.
आमचं संशोधन केंद्र आहे इथं, भात संशोधन केंद्र.
आणि मी स्वाध्याय करायचो, ते करायचो. स्वाध्यायामध्ये सर्व चालतं ना,
खाऊन पिऊन काय बी खा, पण बैठकीला या असं.
हां, बैठक केली या काही करा. तर पण हे बाबांनी हळूहळू हळू मी स्वाध्याय सांगायला गेलो यांना, आम्ही लेणं देणं बंद आहे, फिरवी आनंद, आम्ही काही खात नाही काही नाही असं सांगितलं. नंतर मग ते म्हणे मग आता तुमचं हे झालं ना, यज्ञश्रेष्ठाशी ना संतो अमुक ढमुक काय तुमचं जे झालं ना, आम्ही ते सांगायचो चिंतनीमध्ये सांगायचो सर्व संस्कृत चुल जालक बिलक मारायचो. मग यांनी म्हणे आता झालं, आता आमच्या तिकडे चहा पाणी घ्या. म्हटलं नाही मी स्वाध्यायाला आलो. मग तुमचं झालं ना आता हे चिं चिंतनिका झाली ना, तर चहा पाणी. मग हळूच त्यांनी विषय काढला. मग ते बाबांचे आणि त्यांचा संयोग कसा घडला त्यांच्यामुळे, मग इथं इथंच.
ते इथलेच आहेत, नांदगाव सुद्धा गुटी आहे शेजारचे.
आणि मग माझी बदली झाली तिकडे. नंतर मग तिथं ना हा असा म्हणजे सांगडा अशी बसली बुवा. आणि हा विषय सांगलीचाच आहे.
हम्म. त्यांनी त्यांना तयार केलं, ते निरोप घेऊन त्यांची बदली झाली, प्रमोशन घेऊन नगरला आले. मग आम्ही बी व्यापात होतो, लग्न झालं, लेकरं बाळं होत नव्हते, मग देवदेव तडाखा चालला होता.
सुरुवातीला त्या इथूनच येतो इकडे मनुष्य.
उगाच सारखं काय. आणि त्या भीतीपोटी भक्तीला लागलो. आणि मग ह्यानी ह्यांची गाठ पडली, ह्यांचे आले बदली होऊन तिथं.
मग तिथून लेकरं बाळ झाली ना,
हा, हे सर्व लेकरं तिकडून झाले.
तीच बघ.
मोडली मोडली.
मोडली.
पहिल्या पहिल्या म्हणजे त्यांच्याकडेच उद्घाटन झालं.
हो हो.
इथं जिथं चुकलं तिथं दुरुस्ती. मग आता सांगा परमार्थ आपला सोपं कसं कशामुळे बदल? हा, पण कोणाचा बदल होईल? कळपामध्ये सर्वच जनावर राहतात, पण त्यात काही खोडीचे बी असतात. तसं माळकरी सर्वच आहेत, पण बदल कोणाचा होतो? दोन गोष्टी आहेत. जातीसाठी माती खाणारा पाहिजे, जातीसाठी माती खाणारा पाहिजे. इथं असा प्रश्न आहे, मग जिथं चुकलं तिथं दुरुस्ती. आणि मग बाबांनी साधू संतांनी संशोधन करून ठेवलेलं आहे, चित्ताच्या ठिकाणीच परिवर्तन व्हायला पाहिजे. आपण देहाच्या ठिकाणी परिवर्तन करायला लागलो.
रेल्वेचे पट्टे, ठाणा, कुर्ला, भायखळा, असं असं काय त्याला उपर तर खूप बनी. म्हणजे चित्ताच्या ठिकाणी बदल का प्रार हे याचं नाही हो. स्वभावात एक बाबा नेहमी सांगायचे, भाऊ माझी तमगुणी प्रकृती आहे, मी जरी परमार्थ सांगायचं असेल मी त्या त्या गुणाने मान्य करणार, त्या गुणाप्रमाणे मान्य करणार, परंतु तुम्ही ते गुण काय करायला पाहिजे, त्यांनी सांगितलेले गुण सोडून, हा गुण अवगुण सोडून सार घ्या.
हम्म, बरोबर. गुण सोडून.
म्हणजे नेमकं काय बुवा, तर इथे दोन गोष्टी अशा आहेत, त्या शब्दाचा मतीचा अर्थ समजून घ्यायचा फक्त, आणि ते फक्त चित्ताच्या ठिकाणचा दुरुस्ती कशाने होईल. पहिलं जे नाम आहे, पहिल्या नामामध्ये जेवढी काही गोष्ट महत्त्वाची तिथला बंद मोकळा व्हायला पाहिजे अगोदर. आणि ज्याची अवस्था झाली नाही ना, मग ते आहेत, मग इथं मी भरपूर आहे तसं. तर आमच्याकडे कोणता तो एक बाबा आहे, तो तुम्ही ओळखत असाल, हां तो हां फेटावला बाबा, तो आज अनुग्रह देतो, पुढच्या महिन्याला प्रभू देऊन टाकतो. ते उलट म्हणतात, बाबा आम्हाला अवस्था झाली नाही, तुम्हाला कळतं का मला कळतं, झाले तुमचे, आपण मोकळा.
म्हणून तर गोळा केलाय ना गचपान.
म्हणजे काय झालं नेमकं गोष्ट, इथं आप मरे ते मरे, यजमान को बी लेके मरे, म्हणजे चूक तसं नाही.
याच बरं, हो.
आणि हा परमार्थ बैठे, हा कीर्तन प्रवचन, पण लोक तिथंच गुंतून गेले हो. आता आमच्याकडे तो महाराज आहे, इंदुरीकर महाराज, तो लक्षणं सांगतो का उपाय सांगतो?
लक्ष लक्ष.
तंतोतंत सांगतो. मग तुम्हाला कोणत्याही आजार असेल, रोग असेल, तुम्ही त्या डॉक्टरकडे गेले आणि तो डॉक्टर जर तंतोतंत तुमचे जर समजा लक्षणं सांगत असेल तर उपयोगाचा आहे का? ते लक्षण तर आपल्याला माहिती आहे ना, डोकं दुखलं, मळमळ होतं, अमुक होतं, गांड दुखतं, तोंड दुखतं, ते सांगून काय उपयोग आहे? भुरकून गेले आणि हुरकून गेले, मुंग आलं, ते सर्वांना माहिती आहे. उपाय. आणि आपल्या संप्रदायामध्ये, साधू संत संप्रदायामध्ये चित्ताच्या ठिकाणी जे आहे दुरुस्ती, प्रारब्धाच्या ठिकाणी नाही. कारण की तुम दोन गोष्टी अशा, प्रारब्ध संचित क्रियामान प्रारब्ध. ज्ञानेश्वरीचा अर्थ तेव्हाच कळेल जोपर्यंत वाच्यार्थ आणि लक्षार्थ कळत नाही. बाबा सोपं सांगायचे, श्रोता वक्ता प्रश्न उत्तर दृष्टांत आणि सिद्धांत हे सांग आहेत. हे सांगाचं ज्ञान ज्याला असेल त्याला तो ग्रंथ कळेल, अन्यथा इतराला कळणार नाही. मग आता हे सांग म्हणजे नेमकं काय बुवा? ज्ञानेश्वरी जर म्हटली तर ज्ञानेश्वरी म्हणजे श्रोता कोण आहे आणि वक्ता कोण आहे, तर तुम्हाला आपल्या सर्वांना माहिती आहे. श्रोता अर्जुन आहे, वक्ता भगवंत आहे. प्रश्न कोणाचा आहे? अर्जुनाचा आहे. पहिला असेल त्या दृष्ट आंधळ्याचा, पण नंतर सुरुवात इथून अर्जुनाने प्रश्न केले. बरं, प्रश्न इतके विचारले त्यांनी तर अक्षरशः भगवंताने डोक्याला हात लावून घेतले. जसा एखादा मांत्रिक हाताच होतो, तसं तो काय उपाय करावा, काय उपाय करावा, पण त्याला तसं जरी होता पण त्या टाळ्यावर आणलं का नाही. तसं इथं सुद्धा पुन्हा पुन्हा सांगणारा महात्मा पाहिजे. इथं ते म्हणतात झाला का तुमचं प्रबोध? हा झाला, झाला प्रबोध.
झालं
हा म्हणतात त्याचं झालं, झालं मोकळे. तिथून तर खरं असेल.
सुरुवात.
सांगा तुम्ही, साखरपुडा म्हणजे लग्न आहे का? एक होतं साखरपुडा म्हणजे ह्याचा अर्थ एक झाला की फिक्स झाला, आता काय दुसरीकडे पाहायची गरज नाही. तसं माळ घातल्यानंतर अवस्था झाली, साखरपुडा झाला, म्हणजे आता काय दुसरीकडे जायची गरज नाही. आम्हाला अनुभव आला, असा संप्रदाय, असा गुरु, असा म्हणजे फिक्स झालं. म्हणजे मग लग्न, लग्न म्हणजे संसार का? म्हणजे प्रबोध झाला. लग्न म्हणजे प्रबोध झाला. प्रबोध झाला म्हणजे संसार झाला का? नाही ना. पोरबाळ व्हायला पाहिजे, म्हणजे अनुभव यायला पाहिजे, चित्ताच्या ठिकाणी अनुभव यायला पाहिजे. आणि आपला हा सर्व आतला विषय आहे, म्हणून बाहेर परि बाहेर बदल दिसत नाही. ज्याला अनुभव आला त्याला बाहेर लोकांना बाहेरून काय ओळखू येणार? तो तो आवल्यासारखा वागतो, तो आवल्यासारखा. म्हणून ते दिलेलं टाकलेलं आहे की ज्या देहाचा बंध बंधन कसं सोडावं, कसं सोडावं. मग त्याला उपाय आहे, चिंतन आहे, ध्यान आहे, सत्संग आहे, या सर्व गोष्टीचं त्याला भांडवल लागतं. तुम्ही भाजी कोणती भाजी खाल्ली? वांग्याची. आता नुसतं वांगा खाल्ला का? त्याला काय काय आलं? तेल, मीठ, अमुक ढमुक, बरं झालं ना, जिरं, मोहरी, लसूण. मग तसं इथं सुद्धा आहे ना, या अशा गोष्टीचा संबंध आहे. तसं आपण आणि हे सर्व उलगडा श्रद्धा पाहिजे, पहिले श्रद्धा, श्रद्धा लभते ज्ञान. कारण का आपल्याला ज्ञान पाहिजे ना. देवदेव आपला परमार्थच नाही. देवदेव आपला देवदेव हा परमार्थ आंधळ्यांचा आहे. देवदेव हा परमार्थ कोणाचा आहे? आंधळ्यांचा आहे. माझं लेकरू व्हावं, बाळ व्हावं, मुलगा व्हावा, लग्न व्हावं, अमुक व्हावं, टमुक व्हावं, हे देवदेव आपला अध्यात्म ज्ञान आहे आपला. आणि ज्ञानेश्वर स्पष्ट लिहिलेलं आहे, अध्यात्म ज्ञान वाचून सर्व कर्म, सर्व सर्व सर्व. हा आमचे ते बुधार बाबा असे धरायचे ना, बाबा म्हणे भाऊ बघा ना अजून किती दिवस चालू आहे यांचं, बघा ते किती दिवस करतील. म्हणजे ते त्यांना नव्हतं म्हणणं, ते ते आम्हाला सांगायचं होतं की बाराखडीचा अभ्यास हा फक्त लिहिता वाचता यायला लागलं की बाराखडी पाठ करायची गरज नाही, विसरायचा प्रश्न येतच नाही. फक्त एक आहे, लहानपणी तुम्हाला बाराखडी क पासून सुरुवात केली तर तुम्ही ज्ञपर्यंत यापर्यंत म्हणू शकता. पण आता जर म्हणायला लावलं तर तसं म्हणता येणार, तसे म्हणता येणार नाही ना. म्हणजे याचा अर्थ येत नाही का? हा, तसा हा विषय अध्यात्म ज्ञानच व्हायला पाहिजे. मग अध्यात्म ज्ञान म्हणजे नेमकं काय बा? ते ज्ञान होण्यासाठी काय करायला पाहिजे बा? ते ज्ञान होण्यासाठी काय करायचं तर पाहूया आपण आपण या नाव ज्ञान. ते ज्ञान होण्यासाठी अगोदर आपण कोण आहे तेच आहे. आणि हा विचाराचा परमार्थ आहे ना. बाबाने प्रवचनात किती वेळ सांग, चांगला बारीक विचार केला तर, चांगला विचार करून पाहिलं तर, सांगणारा आणि ऐकणारा या दोघांचा जोपर्यंत ऐक्य होत नाही, ऐक्य होणं. आता मुलं बाळ पाहिजे असं तर लग्न होणं महत्वाचं का ऐक्य होणं महत्वाचं? खालच्या पातळीवर ऐक्य होणं महत्वाचं आहे.
ऐक
स्वभावाचं नका होऊ द्या, पण ज्या गोष्टीसाठी पुत्र प्राप्ती पाहिजे त्याचं ऐक्य व्हायला पाहिजे. तसं इथं सुद्धा बोधपुत्र निर्माण झाले जेव्हा मग ममता म्हातारी, मग ह्या गोष्टीचं काय प्रॅक्टिकल का थिअरेटिकल?
हम्म, झाले जेव्हा ममता म्हातारी मरून गेले ते प्रॅक्टिकल.
प्रॅक्टिकल. मग प्रॅक्टिकल हा कुठ कोणत्या ठिकाणी करायचं आहे, त्याचा विचार कुठं करायचा आहे? तर चिंतन चित्ताला लावी, म्हणजे आलं का आतच आलं का नाही?
लावी मनाच्या मनाला.
म्हणून येणारा आता बघा जरा, जीव हा खरा, नवी ही माया, ही बुद्धी दर्पणी ब्रह्मरवीची छाया, वरी वरी मेघ अंबरी उठून मावळती, ह्या उपमा घेती तुला ते कळती.
आणि ब्रह्मरवीची छाया.
म्हणजे या शब्दाचा हळूहळू जर विचार केला तर शेवटी विचार आतच कराल. म्हणजे आणि किती वृत्ती दिवसातून तुम्हा आपल्याला जेव्हा येईल तेव्हा भगवंताचं दर्शन होता घेता यायला पाहिजे. ज्याला ज्याला प्रबोध भेटला त्याला कोणत्याही क्षणी भगवंताचं दर्शन घेता येईल, पण कुठं घ्यायचंय आणि कसं घ्यायचं आणि दर्शन देव कसा आहे सांगा तुम्ही आता. भगवंत व्यक्त आहे का अव्यक्त आहे?
अव्यक्त आहे.
अव्यक्त आहे. मग आता तुम्ही अजून व्यक्तामध्येच पाहतोय ना, म्हणून बाबांनी इकडे सांगितलं तुम्ही पंढरपूरला गेले किंवा कुठल्याही देवाकडे जा तुम्ही, <clears throat> मूर्ती पाहिल्यानंतर वासती मूर्ती सगुण आहे का निर्गुण आहे?
मूर्ती सगुण आहे.
हा, सगुण पण नाही आणि निर्गुण पण नाही. मग कसे अव्यक्त आहे? मग दिसते ती का? मग नाही का? मग आता दगड देव आहे, दगड दगड देव आहे का दगडामध्ये देव आहे? दगड देव होऊ शकत नाही, पण त्याच्यामध्ये देव आहे. मग त्याच्यामध्ये जो आहे तो समजून घ्यायचा आहे का दिस असं डोळ्याने पाहायचा आहे? ज्ञानदृष्टीने पाहायचा आहे तो, तर ज्ञानदृष्टीने पाहायचा आहे. म्हणजे प्रश्न असा आहे त्या ठिकाणी, जो भगवंत आहे तो हा, मग आता मग मूर्तीपूजा करायची नाही का? आला का नाही प्रश्न? मग याच्यासाठी ज्या वेळेस स्वयंवर होतो, स्वयंवर कोणाचं की वर फिरता मासा, मासा कुठं वर फिरतोय आणि पाहायचं कुठं, त्यांनी फोडला का नाही डोळा? मग तसं पाहायचं मंदिरातला देव पाहायचा आणि आठवायचा कोणता? मग आता आपल्याला सांगा तुम्ही, आता इथं आपण खालच्या पातळीवर बोलतो, जाऊ दे आपलेच माणसं आहेत, आपण इथं बहिणीकडे पाहतो आणि मेवणीला आठवतो, म्हणजे आठवता येतं ना. मग तसं या देवाकडे पाहायचं आणि इथलं आठवायचं, ते खाली पाहायचं आणि तो वर फोडायचा ना. गावरान भाषेत का बोलायचं, ती पाठ करावं लागत नाही. मग आता आमच्या बाबांनी असं जे शिकवलं ना आम्हाला, काही आम्ही ग्रंथ वाचत नाही काही नाही, बाबांनी गावरान भाषेमध्ये मग आम्हाला गावरानच आणि ती पाठच करायची गरज नाही. म्हणून आमचे जेवढे काही तयार झालेत माणसं आहेत ना, बोलला नाही, आम्ही अभ्यासच केला नाही, अजून बी केलं नाही. आम्ही ग्रंथ सांगावं, आम्ही एखादा ग्रंथ पूर्ण केला पारायण करत बसलो, काही नाही, फक्त साध्या भाषेत सांगितलं म्हणून ते पटलं. आता काय म्हणते असं काय बाबा बोलतो बा, इकडे असं पाहता आणि तसं पाहता, म्हणजे ते लक्षात राहिलं. म्हणजे हे आपल्याला अनुभव आहे या गोष्टीचा. तसंच ह्या मूर्तीकडे पाहायचं आणि इथला देव आठवायचा, पाहता येतं. अव्यक्त दगडात सुद्धा देव पाहता येतो, पण अगोदर इथला माहीत असेल तरच पाहता येईल ना. हां, आता मेवणीच पाहिली नाही तर कसं काय डोळ्यासमोर येईल, ते अगोदर पाहावं लागेल.
हां, तसं इथं सुद्धा आहे. लय सोपा, लय सोपा आहे, पण विचाराचा परमार्थ आहे. विचारा वाचून ना, पर विचार करा तुम्ही, शक्य तरी आहे का हो? उकडतं तेल फिरता मासा, कसं शक्य आहे? मग तुम्ही म्हणताय भगवंत कसा आहे, सगुण बी नाही आणि निर्गुण बी नाही, आणि मग कसं काय पाहायचं? आला का नाही प्रश्न? कोणालाही मी विचारलं होतं बाबांना प्रश्न, तर मी बाबांना प्रश्न विचारला होता, म्हणतो बाबा शक्य आहे का बुवा हे उकडतं तेल आणि मासा फिरता आणि त्याचा डोळा फोडायचा? ते म्हणे त्याचं समजून घ्यायचं म्हणे भाऊ. काय उकडतंय? लाटा उसळती विषयांच्या बहुत प्र, म्हणजे ते उकडतं तेल आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला भगवंत पाहायचं आहे.
विषयांच्या
वृत्ती स्थिरच राहत नाही आपली. आणि इथं सांगितलं स्थिरावाला समाधिस्थ स्थित प्रज्ञे कसा असे कसा राहे फिरे कसा, म्हणजे बघा तुम्ही वृत्तीवर राहून स्थिर राहता यायला पाहिजे. कारण की वृत्तीचा विषय हा याच्या संबंधी आहे आणि निवृत्तीचा विषय हा परमार्थ आहे.
परमार्थ आहे.
मग आता निवृत्तीपासून सुरुवात झाली का कोणापासून? हे सर्व ज्ञानेश्वर महाराज अमुकडम, हे सर्व मुक्ताबाई अमुकडम कोणापासून?
निवृत्तीपासून निवृत्तीपासून
मग आता ज्ञानेश्वर महाराजांचा गुरु कोण होता बा?
निवृत्ती
नाही ना, नाही ना, नि मन निवृत्तीनाथ होता.
वृत्तीवर
ज्ञानेश्वर महाराज निवृत्ती नाही, निवृत्ती गुरुच ना.
मन निवृत्ती
ज्ञानेश्वर महाराजांचा गुरु निवृत्तीनाथ न होताच, न होताच. अहो तो मुळातच निवृत्त होता आणि तो ज्ञानेश्वर महाराजांचा गुरु होता.
तर गुरु आता
हं? काही लोकांचे असं काय बाबा निवृत्ती महाराज सर्व म्हणतात, हा बरोबर आहे. हं?
म्हणजे ते पाहून तिकडं
हा ते पाहून तिकडे, ते पाहून तिकडे, लय लय सोपा, लय सोपा, काहीच अवघड नाही.
ते पाहून तिकडं
समजून घेणं अवघड नाही, समजून देणं अवघड नाही, देणं अवघड नाही, समजून घेणं. डोळा आहे ना डोळा, डोळ्याचा डोळा उघडल्या जेणे स्वानंदाचे लेणे लेवविते, हातच आहे आनंद. आणि आनंद ऐक्यात आहे, ऐक्यात आनंद आहे. मग आता ऐक्य म्हणजे नेमकं काय आलाच विषय. हं? आणि तुम्ही जोपर्यंत विचारत नाही, शिडीला जर समजा करडू सोडलं तर ती काय करते? पाना केव्हा येतो तिला?
दुसण्या दिल्यावर.
मग तसं तुम्ही सुद्धा जोपर्यंत तुम्ही असं खोदत विद्या नाही, खोदत पाणी, खोदत पाणी आणि घोकत विद्या, तुम्ही जोपर्यंत विचारत नाही ना, विचारत नाही ना तोपर्यंत नाही ना पाना त्याच्या सुटणारच नाही. आता तुम्ही गाईला वासरू सोडतात, गाईला वासरू सोडतात प्यायला, दूध पिण्यासाठी का पाना येण्यासाठी?
पाणी.
मग तसं विचारल्याशिवाय कोणीच सांगणार बी नाही, कोणीच सांगणार नाही. अहो प्रश्न असल्याशिवाय आता श्रोता बी आणि वक्ता बी, पण जर श्रोत्याची शंकाच नसेल, प्रश्न नसेल तर तो कशाला तोंड उघडेल?
हम्म.
म्हणून अगोदर महत्व कोणाला आहे? श्रोत्याला महत्व आहे का वक्त्याला महत्व आहे?
वक्त्याला मग
अगोदर वक्त्याला महत्व आहे. ते मला आमच्या गावात सांगितलं ना, आमच्या गावात कार्यक्रम होता सप्त्यामध्ये, मी बऱ्याच वेळा ऐकतो, घ्या देवाचं नाव, देवाचं नाव घ्या, पाप जातं, जळून जातं, अमुक होतं टमुक होतं, हरी उच्चारीने अनंत पाप राशी, नाम घ्या नामे विन तरले जे म्हणते, इतके प्रमाण द्यायचे, इतके प्रमाण द्यायचे, आणि योग्य होते ते आणि योग्य आहेत. पण एक महाराज आला, ते म्हणे देवा नाही नाव, देवा नाही गाव, देवा नाही ठाव कोठे काही. मी घरी आणलं चहा प्यायला, महाराज आला, म्हटलं महाराज दूध का चहा? म्हणे दूध. मी म्हटलं महाराज महाराज खरे बोलतात का खोटे बोलतात? ते म्हणे असं काय बोलतात तुम्ही, खरे बोलतात. त्यांना म्हटलं आमच्याकडे एक साप असतो, त्याला दोन तोंड असतात, त्याला काय म्हणतात?
मांडू.
ती मांडोळीची आहेत का? म्हटलं महाराज मांडोळीची आवल्यात आहे का? ते म्हणे असं काय बोलतो, दूध यायचं बाकी होतं. त्यांना म्हटलं आणू नका तुम्ही, थांबा. बरं तो जाऊ शकत नव्हता दूध प्यायल्याशिवाय. मग आता त्यांना म्हटलं असं कसं काय का म्हटलं, मी बरेच दिवस ऐकतो घ्या देवाचं नाव, घ्या देवाचं नाव, घ्या देवाचं नाव, आणि इकडे म्हणतात देवा नाही नाव, देवा नाही गाव, देवा नाही ठाव. मग यातलं कोणतं खरं? हे खरं का हे खरं? आणि तुम्ही त्याला सुद्धा प्रश्न निर्माण झाला असेल ना. आम्ही सांगतो घ्या देवाचं नाव, चिंतन करा, चिंतन करा, चिंतन करा. कोणी कोणाचं करायचं, काय करायचं असं विचारायला पाहिजे. वास्तविक देवाला नाव वास्तविक हे जे तुम्हाला जे नाव आहे ओळखण्यासाठी काय आहे आपल्याला उपजल्या बाळक असे म्हणजे तुम्हाला आपल्याला नाव नव्हतंच, माझं हे ओळखण्यासाठी आहे का कशासाठी?
नाव नाही.
मग देवाला नाव आहे का? ओळखण्यासाठी आहे ना, ओळखण्यासाठी. आणि ओळखल्यानंतर ओळखल्यानंतर काही प्रश्न नाहीच ना. एक होतं येड माझ्यासारखं, काय लग्न झालं, लग्न झाल्यानंतर ते पहिले येवली जावली करतात ना काय, तर तो ते कुठे जरी गेली तिच्या पाठीमागे जायचा, मी तुझं मालक आहे बरं का, मी तुझं मालक आहे बरं का. आता तिला लाज वाटायची नवीन नवीन, काय कोण ऐकेल बा म्हणून इकडे पहा तिकडे पहा, तो तिच्या पाठीमागे जायचं. चाळायला गेली का, मी तुझं मालक आहे बरं का. तिने इकडे तिकडे पाहिलं, ते म्हणे बावळट असं वाटलं. त्या दिवशी कळलं ना तू कोण आणि मी कोण आहे. तरी अजून घ्या नाव, घ्या नाव, घ्या नाव कोणाचं घेतात? हे बावळट.
मग आता आपल्याला कळलं ना, अहम ब्रह्मास्मीचा बोध दिला. मग आता फक्त ते काय करायचे, ते दृढ करायचे, फक्त घट्ट करायचे पुढचा सब्जेक्ट. पण नाही, त्याला खानदानी गुरु पाहिजे. खानदानी गुरु शब्द वापरायला लागलो म्हणजे वाकडं बोट घातल्याशिवाय. आणि आपण एवढे भाग्यवान आहेत ना इथं. आणि गावरान पाहिजे. लोकांना खिलारी लय आवडतो हो. ते पंढरपूरला गेलं का खिल्लारी, झिंगेनांग चिक्कीनांगवाले. बरं तुम्हाला माहिती आहे का, तुम्हाला नांगराला बोळे बैल चालतात का खिलारी चांगलं चालतात?
चांगलं. खिलारी नाही, खिलारी चालू बोळे म्हणजे गावरान.
खिलारी पळायला हो नुसते, झिंगेनांग चिक्कीनांग पळायला नुसते. गावरान मग इथं महाराज गावरान पाहिजे.
खिलारी वेगळं आणि गावरान वेगळं.
हा, तो पलटी नांगर लावतो तो पलटी, म्हणून ते मन सांगितलं ते.
हॅलो,
हा, पलटी नांगर काय म्हणते, उत्तम पीक चांगलं आहे, पण त्याला घोकायला पाहिजे.
हा बोल ना. जय हरी, बोला. हा आला काय तू?
म्हणून ही घोटी आहे ना, घोटत राहायला पाहिजे. आणि जो घोटीला घोटेल ना, आणि त्यालाच काय ना का हातात लागेल काहीतरी.
हा ये ये, तिथंच विचार ब- आवाज येईल तुला स्पीकरचा.
काय बाबांनी येऊन थांबले बाबा इथं.
कळलं का नाही? हा हा हा, डाव्या हाताला ते खाली उतरायचं, हायवेला नाही, खाली उतरायचं थोडस.
बाबाचं थोडी गाव आहे, घोटीला आले ते घोटायलासाठी. लोकांच्या टक्करात येईल बुवा घोटी म्हणून तरी घोटत राहतील.
हा, नाश्ता करून या. हा, करून या.
आणि ही क्रांती बरं का, जोड सांगड सांगड आमची क्रांती जी झाली विद्यापीठामध्ये ना, गायकवाड साहेब, गायकवाड ताई, तुमचे जेवढे काय होते आमचे, आणि मोजकेच होते, जास्त नव्हते, किती थोडे लोक होते.
पाच
क्रांतीला जास्त. आता सांगा, योगी आणि मोदी
दोघं.
दोन जागा यायचे त्या, क्रांती झाली का नाही?
हम्म.
हा, हिंदू धर्माची क्रांती झाली का नाही? मग आता सांगा तुम्ही, एवढे उलटे कायदे त्यांनी मंजूर, कायद्यात बदल केलेला काँग्रेसने, बदल केला, एवढा बदल केला, त्यांच्या बरोबर पक्षामध्ये मराठा कोणी नव्हते का? मग का बरं तेव्हा दिसतो नाही का त्यांच्या समोर वक्फ बोर्ड अमुक मग या कायदे बदल केले त्यांनी? हे मी दृष्टांतासाठी सांगतो, इकडचं आपल्याला काय घेणं नाही ते, पण ते लवकर पटतं बुवा. आता तो वक्फ बोर्ड निघाला म्हणून लवकर कळेल. मग आता इथं सुद्धा काय काय होतं ज्याचे त्याला कळत नाही का? आत अवशी अहो ते कॅमेरे लावले तर इथं बसलो तरी दिसतात ते कॅमेरे. दुकानदार चार मजले असते, तुम्हाला खाली बसतो तिसऱ्या मजल्या वरच्या मजल्या, मग आपल्या इथं कळत नाही का आपल्याला? मग तिथंच दुरुस्ती करायची, विचाराच्या ठिकाणी दुरुस्ती करायची. हे द्या ना हो, काही माहिती सुद्धा नाही. हे मी एवढं चांगलं सांगितलं ना तुम्हाला, आता एका फटक्यात डिलीट करू शकतो. तुम्ही आता म्हणाल महाराजांनी खूप चांगलं सांगितलं, एकदम बेस्ट, एका शब्दात डिलीट करू शकतो मी. नुसतं असं हे काढलं ना, डिलीट, सर्व डिलीट. मग सांगा तुम्ही कशाने ओळखणार तुम्ही? पहिले म्हणे वा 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 वा, नुसतं असं काढलं तर लगेच डिलेट.
जाऊन द्या.
म्हणजे समज कळेल का तुम्हाला? नाही कळणार. त्यासाठी नाही, म्हणून शब्दाकडेच ओळखा तुम्ही. व्यक्तीचं महत्व नाही हो, ज्ञानाला महत्व द्या. मग गाईचं महत्व का दुधाचं महत्व? पण इथं पाहतात ना, काय राव महाराज एवढं सांगतात आणि महाराज अजून हे सुटलं नाही ते सुटलं नाही. गेला काय घेणं तुम्हाला? कबीर का घर का है गलघुट के पास, उसकी करणे वो जाने तुम के उदास. पण तुम्ही करणी पाहतात आणि मुद्द्याचं सोडून देतात. यांची आले होते आमच्याकडे, दोन तास एवढा परमाण सांगितलं ना, यांना सरळ म्हणायचे वा वा काय महाराज असं आम्ही ऐकलंच नाही, असं ऐकलंच नाही. मी थोडं कान म्हणून ऐकले, मी म्हटलं बाबा बसा दोन मिनिटं. म्हटलं लगेच म्हटलं बरं का हे असं झालं बरं का, हे काढलं लगेच लगेच गेले. ते म्हणे काय राव गेलं सारं मुसळ केला.
आणि आयर बाबांनी विचारलं होतं काय आपण असे, तर यांनी विचारलं आयर बाबांनी, म्हणले काय हो ब्रह्मव्यक्त तंबाखू खाऊ शकतो का?
हा. हा. हा.
काय ब्रह्मव्यक्त, आता ही ब्रह्मव्यक्ताची अवलादी.
हम्म.
आपण टाकले म्हणले ब्रह्मव्यक्तीने गुपण खाला पाहिजे, म्हणजे पुढे काही बोललं नाही. मग आता गजानन महाराज ब्रह्मव्यक्ती गटारीचं पाणी पिले ना, लोक चिलीम वाढायचं बघतात, पण पहिलं गटारीचं पाणी पी मग चिलीम वाढ, पण चिलीमेला स्वीकारलं लोकांनी.
हा पहिला प्रश्न असा आहे, पहिला प्रश्न असा आहे, ह्या गोष्टी जोपर्यंत स्वतःला अनुभवायला येत नाहीत तोपर्यंत चर्मदृष्टीने तुम्ही जगाकडे पाहणार, या दृष्टीनेच पाहणार.
हा हा तो वर नाही वाट. हो
ज्ञानदृष्टी म्हणून उघडा ज्ञानदृष्टी.
दृष्टी होऊ नका चावटी रे,
हा नाही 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 घ्या रे आत्मसुख. हा उघडा ज्ञानदृष्टी, याविने चावटी करूच नका.
होऊ होऊ द्या ती करूच नका.
पण ज्ञानदृष्टी म्हणजे हे का याच्यात तुम्हाला हे दिसेल ते दिसेल, हा असा तो तसा तो तसा ते तसे असं दिसतात.
प्रकृती धर्म
पण ज्ञानदृष्टी याच्यात बदल करू शकत नाही तुम्ही. त्रिगुणामध्ये बदल करायला जन्माला आला नाही. त्रिगुणा आसार आहे, आसार कस का तुम्ही सार करणार? हा एक गोष्ट आहे, तुम्ही ते गाळून घेऊ शकतात. तुम्ही आपण चहा पितो ना, मी एका ठिकाणी गेलो चहा प्यायला, म्हटलं ताई चहा पावडर नाही टाकली याच्यात तुम्ही? ते म्हणे बाबा बिगर चहा पावडरची चहा होईल का? पण म्हटलं इथं नाहीये. ती म्हणे मी गाळून घेतली. मग ते कसं गाळता आलं आणि हे कसं गाळ गाळता येत नाही, हे कसं दिसलं? हा
विधी ते पाळीत निषेधाते गाळीत, मज देऊनी जाळीत कर्मफळी, आणि शेवटी त्याला समर्पण.
मग पण आता आमचं प्रमाण पाठ नाही आमचं. आमचं कसं आहे, गावरानचं नाही ना, खिल्लाऱ्याला सरळ ठेवावा लागतो मटेरियल. आमची गंमत अशी आहे, पैलवान असतो ना, आता हे पैलवान होते, पैलवान असतो ना पैलवान, आणि त्याच्या समोर दुसरा जर आला ना दुसरा, त्याला ताकद कमी असते, मग तो काय करतो, चावतो चावतो. तसं आम्हाला प्रमाण नाही आमच्याकडे, पण आम्ही असा बॉम्ब टाकू ना,
अनुभव.
अनुभवाचा बाम टाकू. प्रमाण मिळून म्हणून ते म्हणते बरोबर आहे, प्रमाण आहे बरं का, हे बरोबर आहे. आम्ही अनुभवाचं सांगू. आता त्यांनी बरोबर प्रमाण काढलं ते. आता आम्ही काही शास्त्र वाचलं नाही, आम्ही काही नाही, फक्त बाबांनी सांगितलं, गुरुने सांगितलं ते प्रमाण. आता आमच्या घरचे म्हणा, तिला म्हटलं लवकर चाललंय, लवकर चाललंय. काय म्हणे बाबांनी एवढं सांगितलं मला काही कळलं नाही का? आत्माचे देव आहे. काय तीन दिवस जायचं म्हणे थंडीमध्ये तिथं.
जर हे कळायचं होय आत्माच देव आहे,
एकच एकच कळायचं ना, आत्माच देव आहे.
हा मग कायला जायचं आणि शिन कायला करायचा? आणि आपा ज्ञानी यांच्या ठाई काही करण्याच नाही.
त्यांना काय हो,
मग ते देव झाले बर का, आपण नाही देव झालो, आपलं ते देव झाले
हो हो.
आपण झालो असं नाही बर का. वाहत पाणी आणि टपक पाणी तिथं कदाचित घाण होण्याची शक्यता आहे.
नाही, पण त्या डबक्याला वाटतंय ना, त्या डबक्याला वाटतंय
त्याला वाटतो पण वाहत राहायला पाहिजे ना, वाहत राहायला पाहिजे. सांगू तुम्हाला, वाहन पाणी चांगलं का समुद्राला भेटलेलं पाणी चांगलं?
समुद्राला भेटलेलं चांगलं
खारट असत, योग्यच नाही प्यायला, योग्य नाही ते. ते त्याच्या पुरतं झालं मोठं भूषण.
ते. हा
आत्मा देव आहे असं म्हणणार आहे त्यांच्या पुरतं भूषण, पण वाहत पाहिजे, प्यायला लागतं. बॉम्बेला तुम्ही राहता, पाणी कुठलं पितात?
पवई विहार
आणि मग कावर ते प्या ना.
नाही, आम्हाला मुक्त व्हायचंय समुद्राला डायरेक्ट, कारण की हाय ओळ तिथंच थांबणार आहे.
तसं ते जे पाऊस जो पडतो वास्तविक समुद्राचा आलेला आहे. गर्दीमध्ये जे घुसला ना त्याचं सुख आहे त्याला. जसं एखादं कुत्रा हाडूक करतं ना आणि त्याला ते हाडूक फुटलं का तिथून रक्त, त्याला वाटलं हे सुख आहे. काय ना, दिंडीचं जे सुख वाटतं ना, दिंडीचं सुख, त्यात दोन प्रकारचं सुख आहे. एक आत्मसुख घेणारे असतात आणि काही घरच्या कटकटी विसरून जे मिळतं त्याला सुख समजतात. घरच्या कटकटी विसरून गर्दीत घुसलं का दुसरं काही कामच नाही ना, खायला वेळेवर सर्व काय चालायचं फक्त संडासचं. तसं इथे सुद्धा आत्मसुखाची गोळी वेगळी. आणि इथं सांगितलं जी वृत्ती स्फुरे अहर्निशी ती वस्तू कमी. जी वृत्ती
पुरे
म्हणजे नेहमी जे स्फुरण चालू आहे तुमच्या आपल्यामध्ये, जे स्फुरण आहे, जर देहबुद्धीचं स्फुरण असेल तर दुःख आहे, आत्म याचं जर स्फुरण असेल तर तिथं सुख भेटतं.
तर सुख आहे, सुख आहे ते. बरोबर.
मग आता कीर्तनकाराला तिथं आनंद जो भेटतो, तिथं कीर्तनकाराला जे आनंद मिळतो तर त्याला वास्तविक पाहता त्यावेळेस तो कोणत्या वृत्तीवर असतो तो त्यावेळेस या गोष्टीचा विसर पडलेला असतो.
तो देह
वृत्तीचा वृत्ती काय झाली ते निवृत्त आहे, म्हणजे वृत्ती निवृत्ती म्हणजे दुसरं अनेक अनेकच दुसरं काहीच नसतं, एकच विषय असतो आणि त्यामुळे त्याला आनंद वाटतो तो. वास्तविक तो कीर्तनाचा आनंद आहे एक शाश्वत आहे, तो कीर्तनाचा आहे शाश्वत पाहिजे.
कीर्तन कीर्तनाचा कीर्तनाचा शाश्वत.
तिथं जे सुख भेटणार ते इथं भेटायला पाहिजे, तिथं जे भेटलं इथंच भेटायला पाहिजे. आणि ते सर्व वृत्तीच्या ठिकाणावर अवलंबून आहे. हा प्रॅक्टिकलीच आहे विषय, थिअरॅटिकल नाही. जे मुलगी पाहायला जायचं आहे ना त्या दिवसाच्या रूपावर जाऊच नका, ती नटून आलेल्याच आहे मेकअप करून. तसं कीर्तनावर जाऊ नका. बाबा तिथं आमचं सांग, बाबा सांगायचे बोलते मगर करते नाही, बडे मुके लबाड.
बार क्या मुंह जाएंगे साहब जी के दरबार.
हा बोलतात तिथं पण घडू शकत नाहीत.
हा.
अहो आता आम्हाला असं वाटतं तेवढं आम्हाला एक माणूस आम्ही किती दिवस पोचला कीर्तन म्हणजे आम्हाला काहीतरी वाटायचं. कोणता तो महाराज तो अं, चार भाकरी खायचा तो अं, देवी मोठा देवीचा. आम्हाला वाटतं कीर्तन म्हणजे काय बुवा, त्याला चार भाकरी, तो म्हणतो टोपलं इथं ठेवून द्या चार. अरे बाबा नंतर आता कळलं कीर्तन म्हणजे नेमकं काय असतं. काही अवघड नाही. अहो मी त्या नाही का गुळाला किंमत का गोडीला किंमत?
गुढीला
गुळ आणि गोडी एक का दोन?
एक एक
एक आहे. पण तुम्ही आपण घेताना गोळी घेऊन येतो का गुळ आणतो?
गुळ.
अहो ते एकच आहे, कापूस आणि कापड. मला म्हणतो बाबालाच वाटत, म्हणतो बाबा कापूस आणि कापड देवाच्या गोष्टी काय सांगतच नाही बाबा. तुमचे कौलाचे घर होते म्हणे, माती एक कौले. आम्ही म्हणतो कौले म्हणजे चांगदेवची आवल्या ते. म्हणजे नंतर भाषा कळायला टाइम लागतो. चालायचं चला.
हम्म. चालेल.